पवित्र झालेली अशी पंढरपूरची नगरी, या पंढरपूरच्या नगरीमध्ये सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांचे नातू, ज्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपला एक वेगळा ठसा निर्माण केला आणि तो ठसा निर्माण करत असताना स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांनी जो वसा आणि वारसा दिलेला आहे तो पुढे अखंडपणे चालू ठेवण्याचं काम सांगोला तालुक्याचे विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख आणि त्यांच्या सुविध पत्नी निकिताताई देशमुख यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी आमदार साहेब आणि त्यांच्या सुविध पत्नी या ठिकाणी पंढरपूरच्या या पालखी तळावर वैद्यकीय सेवा त्या ठिकाणी देत आहेत. स्वतःचा विचार बाजूला ठेवून स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांनी जो वसा आणि वारसा दिलेला आहे की सर्वसामान्य जनतेच्या उपयोगाला आपण आलं पाहिजे, हेच कर्तृत्व या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुख साहेब आणि निकिताताई यांच्या माध्यमातून होत आहे. कारण या ठिकाणी स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांचे नातू आणि सांगोल्याचे आमदार हा गर्व कुठलाही त्या ठिकाणी देशमुख कुटुंबियांना नाही, कारण आपल्याला जनसेवा करायची आहे या भावनेतून सकाळी दहा वाजल्यापासून त्या ठिकाणी वारकरी हा वारकरी अखंड महाराष्ट्रातून विठुरायाच्या दर्शनासाठी येतोय आणि आपली त्यांच्या त्या ठिकाणी आपली सेवा त्यांना आरोग्य सेवा देऊन घडली पाहिजे, यासाठी सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आमच्या भगिनी डॉक्टर निकिताताई देशमुख हे या ठिकाणी सेवा बजावत आहेत.
नमस्कार माऊली, जय हरी. मी छत्रपती संभाजीनगरचा निलेश अशोकराव अंदुरे, राहणार चिकलठाणा, औरंगाबाद. मी पा- माझी ही तिसरी वारी आहे. आपल्या ह्या तिसऱ्या वारीमध्ये आतापर्यंतचा अनुभव माझा खूप चांगला आहे आणि अशी ही तुमची निरंतर सेवा डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि त्यांच्या सो अर्धांगिनी अं, देशमुख मॅडम ह्या खूप चांगल्या प्रकारे सेवा देतात. त्यांना देवाचरणी, विठू माऊलीचरणी एवढीच अं, प्रार्थना करतो की त्यांनी अं, अशी परंपरा पूर्ण अशीच चालू ठेवावी, एवढी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, कॅप्टन सूरज वैकुंठ देशपांडे, राहिला मुंबई. हा माझा परिचय झाला, पण ह्यासाठी मी आलेलो नाही. म्हणजे आता बोलायचं हे माझा परिचय नाही, तर डॉक्टर जे आहेत बाबासाहेब देशमुखांचे, त्यांचे माननीय आमदार हा बाबासाहेब देशमुख आणि त्यांच्या सौ ह्या जे काम करतायत इथे, खरंच मी बघून थांबलो इथे.
ही गर्दी जमली आहे. स्वतः डॉक्टर इकडे चिक- चिकित्सा करतायत, त्यांच्या सौ पण आहेत, त्याही चिकित्सा करतायत. कार्डिओलॉजिस्ट आहेत पण जनसेवेसाठी इथे बसलेले आहेत. वारकरी बरीच मंडळी पाहिलेली आहे मी जी यांच्या सेवेचा उपयोग घेत आहेत आणि इथे आलेली आहेत. पण इथे कसलाही भेदभाव नाही, काही नाही. गोरगरीब जो कोणी येतोय, श्रीमंत, तो इथे ही सेवा घेतोय आणि याचा आनंद आहे. खरंच खूप छान काम करतायत, त्यांना मनपूर्वक अभिनंदन आणि आशीर्वाद. हा.